आणि या सर्व महिला या ठिकाणी संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आल्या आहेत. आजी इकडे असं थांब, तुमचं नाव काय, कुठून आलाय?
पारुबाई.
पारुबाई, कुठलं गाव आहे?
वाघी.
वाघीवरून. वय किती आहे?
60च्या वरी असत.
70 आहे, 70.
हा, 70.
त्यांना वय सांगता येत नाही, 70 वर्ष वय आहे. एवढ्या वयात सुद्धा दादांना का भेटायला यावं असं वाटलं? मनोज दादांना का भेटायला आलाय?
नाताला आरक्षण पाहिजे.
पाटील हे आमचं दैवत आहेत का? आणि काय सांगतायत तुम्ही, म्हणजे पाटलांना भेटायला काय बोलणार आहेत?
हा, आरक्षण पाहिजे.
भाऊ यांना राखी बांधायला,
हा, राखी भाऊ म्हणून राखी बांधायला आलो आम्ही.
राखी बांधायला या महिला पोहोचलेल्या आहेत. काय सांगणार आजी, तुम्ही कुठून आलाय?
वाघी, नांदेड.
वांगीवरून.
हा,
काय मुलं वगैरे किती आहेत?
3.
एक मुलगा, 3 मुलं.
3 होत.
मुलं काय करतात?
शेती.
शेती. नोकरीला वगैरे?
काहीच नाही.
आरक्षण?
हा, पाहिजे. त्या.
तुमचं नाव काय आजी?
नाव आशाताई.
काय आज दादांना भेटण्यासाठी आलाय, काय सांगणार आहेत मनोज दादांना?
हा, आता म्हणून दादा आरक्षण पाहिजे आम्हाला.
हा,
आमचे मुलं नातू पंतू घरी येतं, त्याचं काहीच नाही आम्हाला. शाळा शिकून घरीच बसलेत, आरक्षण नाही आम्हाला, काहीच नाही. आता आरक्षण मागा मुंबईला जायचंय. हा हा,
आता मुंबईला जायचंय, तर मुंबईला जाण्यासाठी कुणाला घरातून पाठवणार आहेत, कुणाला सांगितलंय?
मुलगा जाणार आहे आमचा, सगळे जाणार आहो आम्ही. आम्ही सुद्धा रेल्वेनं जाणार आहो तिथं.
तुम्ही सुद्धा रेल्वेने येणार आहे.
हा, रेल्वेला येणार आहो आम्ही बी.
काय सांगणार आहे सरकारला की सरकार आरक्षण देत नाही त्या संदर्भात?
सरकार कसं काय देत नाही ते आता आम्ही काहीतरी तिथं ठरविणार आम्ही. आम्ही पुन्हा येणारच नाही मुंबईहून इथं वाघीला,
जोपर्यंत आरक्षण देत नाही तोपर्यंत येणार नाही.
येणार नाही.
धंदे करायले तर हा आता नातायला तरी झालं पाहिजे ना, म्हणून आम्ही त्याच्या मागं जाणार, मुंबईला जाणार आम्ही. आरक्षण दिल्यास येणार नाही आम्ही. हां.
नातवांना आरक्षणाची गरज आहे आणि त्याच अनुषंगाने आम्ही आरक्षण मागण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि पाहतो या ठिकाणी अनेक महिला आलेल्या आहेत. ताई, तुम्ही कुठून आलाय, तुमचं नाव काय?
मोना शशिकला लक्ष्मण भोसले, तालुका जिल्हा नांदेड, वाघीहून आलेली आहे. बोला.
तुमचं नाव सांगा ताई. असं एक मिनिट,
माझं नाव चंद्रकला महादेव भोसले वाघीकर. मला तर आम्हाला आरक्षण दादाला भेटायला आल्या राख्या बांधायला.
काय सांगणार आहेत आता या ठिकाणी दादाला भेटायला आलाय, काय बोलणार, काय काय म्हणणार आहेत दादाला, काय सांगणार आहेत?
आम्हाला आरक्षणासाठी.
आरक्षण पाहिजे.
हो,
आणि दादांसोबत मुंबईला जाण्यासाठी कोण कोण निघताय?
आम्ही सगळ्या महिला निघणार आहोत.
महिला पण येणार आहेत.
हो.
नांदेड जिल्ह्यातून मुंबईला जाण्यासाठी ह्या सर्व महिला सुद्धा येणार आहेत. वांगी या गावातल्या या सर्व महिला आहेत. संघर्ष योद्धे मनोज दादा जरांगे पाटील यांना राखी बांधण्यासाठी त्या या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत आणि दादांच्या जवळ सांगतायत की दादा, आम्ही जरी मुंबईपर्यंत पोहोचतोच आहोत, पण आम्ही नाही पोहोचलो तरी आमच्या घरातली आमची लेकरं, आमचे मालक त्या ठिकाणी मुंबईला पोहोचणार आहेत आणि आम्ही सर्वजण हा लढा तीव्रपणे या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचणार आहे.
काय सांगणार आहे, तुमचं नाव काय?
माझं नाव सुशीला अशोकराव भोसले, मी वाघीची महिला आहे. मी आरक्षणासाठी माझी चळवळ चालू आहे. मग आता आमची तयारी आहे की मुंबईला जाण्याची. मग आम्ही त्याकरिता आता इथं आलेलो आहोत. हां,
मुंबईला जाण्याची सुद्धा महिलांची तयारी
तयारी आहे. आज इथं तर रक्षाबंधनासाठी आलोच, पण आता मुंबईला जाण्याची सुद्धा आमच्या तयारी आहे.
काय दादांना बोललायत, काय भेट झाली दादांसोबत?
झाले ना, आता दादाला भेटलो, म्हणले, मी म्हणलं जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही, तुमच्यासाठी मी काय करायचं तर करतो म्हणले.
दादा बोलले.
हो,
दादाची तब्येत आता जर बघितली खालावलेली आहे, काय वाटतं दादांची तब्येत?
नाही नाही, आपल्यासाठी दादा खूप करायलेत ना. तर आम्ही काय बोलणार, आम्ही मराठा समाज कधी माघार घेणार नाहीत. आम्ही तुटून जरी पडलो तरी आम्ही माघार घेणार नाहीत. आमचं आरक्षण आमच्या लेकरा बाळासाठी आम्ही हे करणार, कर्तव्य आमचं आई वडिलाचं सगळ्याचं. किती मराठा लोकांचं नुकसान आहे आज याच्यामध्ये.
बांधवांनो, या ठिकाणी जर बघितलं तर मराठा बांधव, मराठा महिला ज्या शेतात म्हणजे जर बघितलं शेतात दिवसभर निंदायला जातात, शेतामध्ये खुरपणीसाठी जातात किंवा शेतात काम करतात, शेताच्या बांधावरच्या महिलेला सुद्धा आरक्षणाचं महत्त्व कळालंय आणि ते आरक्षणाचं महत्त्व खऱ्या अर्थानं आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील यांच्यामुळे आरक्षणाचं महत्त्व संपूर्ण गावगाड्यातल्या प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचलं गेलेलं आहे.
हां, दिवसभर राब राबून.
आणि हाच लढा आपला तीव्रतेचा आणि आपण 27 ऑगस्टला मुंबईच्या दिशेने कूच करणार आहोत आंतरवाली सराटीतून. 26 ऑगस्टलाच अनेक मराठा बांधव आंतरवाली सराटीमध्ये मुक्कामीला येणार आहेत आणि आपणही या ही विनंती आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. भेटूया पुन्हा आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ.